स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई करत अकरा दरोडेखोरांना जेरबंद केले. शनी शिंगणापूर फाटा येथे ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून तब्बल आठ लाख त्रेपन्न हजार आठशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी रात्री गुप्त माहिती मिळाली की राहुरी ते अहमदनगर रोडवरील शनी शिंगणापूर फाटा या ठिकाणी दहा ते पंधरा इसम दरोडा घालण्याच्या तयारीत थांबले आहेत. याची खात्री करून त्यांनी तात्काळ पोलीस पथक त्या दिशेने रवाना केले. तर पथक त्या ठिकाणी जाताच त्यांना अंधारात काही इसम बसलेले दिसले. त्यात तीन इसम फरार झाले. पोलिसांनी इतरांना ताब्यात घेतले. राहुल किशोर भालेराव, संतोष सुखराम मौर्य, सागर विश्वनाथ पालवे, बबलू उर्फ दानी शौकत शेख, आदिनाथ सुरेश इलक, रितेश सुरेश दौडे, दीपक महादेव साळवे, रमेश भाऊसाहेब वाकडे, प्रीतमसिंह जगदीपसिंह जुनी, मिलिंद मोहन सोनवणे, अविनाश कारभारी विधाते असं ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. दादा खंडू गांगुर्डे, शिवाजी मिठू शिंदे, संतोष शेषराव निकम हे फरार झाले. पोलिसांनी आरोपींकडून एक गावठी कट्टा, सहा जिवंत काडतुसं, तलवार, दोन सुरे, चाकू, लोखंडी पाईप, लाकडी दांडके, मिरची पूड, Swift car, Alto car, Unicorn motorcycle, पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, गॅस टाकी, गॅस कटर, ऑक्सिजन सिलेंडर असा आठ लाख त्रेपन्न हजार आठशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
गेल्या सव्वीस तारखेला राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गोवा अ, गावच्या शिवारामध्ये अ, संपत टिळे हे आपल्या स्विफ्ट कारने जात असताना एक चार ते पाच अज्ञात लोकांनी त्यांना अडवून त्यांच्या ताब्यातली स्विफ्ट कार तसेच काही रोख रक्कम ही लुटून नेली होती. त्याबाबत राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि स्टाफ हे त्याबाबत तपास करत होते. सर तपास करत असतानाच्या कालावधीमध्ये काल रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार राहुल किशोर भालेराव आणि दानिश बबलू शौकत शेख, राहणार श्रीरामपूर, हे आपल्या दहा ते बारा साथीदारांसह शनी शिंगणापूर रोड येथे दरोडा टाकण्याच्या तयारीत आल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे पी एस I Dhakrao आणि स्टाफ हा आपल्या वाहनांसह जाऊन तिथे सदर आरोपींना, एकूण अकरा आरोपितांना ताब्यात घेण्यामध्ये एल सी बीला यश प्राप्त झालेलं आहे. त्यांना अ, ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांच्याकडे एक पिस्टलही मिळून आलेला आहे आणि सहा जिवंत काडतूस पण मिळून आलेला आहे. अजून त्यांना अधिक विचारपूस करता एक एटीएम चोरीचे अ, दोन प्रकार चांदा आणि राहुरी या ठिकाणी घडलेले होते, तेही अ, त्यांनी त्या गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. संगमनेरला मागच्या ह्या जानेवारीमध्ये एक दरोड्याचा प्रकार झालेला होता. तो दरोड्याचा प्रकार ही यांनी केल्याची कबुली यांनी दिलेली आहे. त्यांच्याकडनं एक ती स्विफ्ट कार, एक आल्टो कार, एक अ, मोटरसायकल, एक गावठी कट्टा, सहा जिवंत काडतुसं, तसंच एक तलवार, दोन सुरे, पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि साडेसहा हजार रुपये हस्तगत करण्यात आलेले आहे. यासोबतच त्यांनी मंदिर चोरीचे अ, सहा गुन्हे केलेले आहेत. एकंदरीत अ, दहा गुन्हे, महत्वाचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये स्थानिक शाखेला यश आलेलं आहे. त्यामध्ये एकूण सात लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकाने केली. सोपान गोरे, मनोहर शेजवाळ, सहाय्यक फौजदार Balasaheb Muli, police head constable Dattatray Gavhane, Manohar Gosavi, Atul Lotke, Devendra Shelar, police Naik Ravindra Kardile, Sachin Adbal, Vishal Dalvi, Vijay Thombare, Santosh Khaire, Furkan Shaikh, police constable Ranjit Jadhav, Rohit Misal, Bhausaheb Kale, Amol Kotkar, Arjun Bade More यांनी वेगवेगळी पथके नेमून ही कारवाई करण्यात आली.
अरे, एवढ्या वेळपासून काय लिहितोयस?
अगं, सारे प्रोडक्ट्स जे मी सॅमसंग फॅब ग्रॅब फेस्टमधून विकत घेईन.
एवढी मोठी लिस्ट?
जर ऑफर्स इतके सारे आहेत तर लिस्ट पण मोठी असणारच ना.
या फेस्टिव्ह सीझन मध्ये मिळवा up to twenty seven point five percent cashback, free Galaxy S twenty three Ultra selected T Vs वर स्पेशल बेनिफिट्स एकवीस हजारापर्यंत, फ्री प्रॉडक्ट इन्शुरन्स आणि खूप काही. व्हिजिट करा Samsung Smart Plaza, Ram Agency, Market Yard, Navi Peth, Savedi, Ahmednagar आणि मिळवा amazing Fab Grab Fest offers. अटी लागू.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.